Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Parallel lines हा लेसन स्टार्ट केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं properties of parallel lines with theorem with proof आपण छानपैकी समजून घेत आहोत. या अगोदर आपण corresponding angle test, alternate angle test अगदी छानपैकी डिटेलमध्ये तुम्हाला क्लिअर केलेली आहे की जी एक्झाममध्ये तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. पण तुमच्या पुस्तकामध्ये काही करोलरी सुद्धा दिलेली आहे. आता करोलरी म्हणजे नक्की काय आहे बाळांनो, चला समजून घेऊया. म्हणजे आपण ज्या मेन टेस्ट बघितल्या, अल्टरनेट अँगल टेस्ट बघितली, करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट बघितल्या, ह्या ज्या मेन ज्या टेस्ट आहे, इंटेरियर अँगल टेस्ट बघितली, ह्या ज्या मेन टेस्ट आहे त्याच्या छोट्या छोट्या प्रॉपर्टीज म्हणजे करोलरी. करोली करोलरीचा अर्थ समजला तुम्हाला की आपल्या ज्या मेन प्रॉपर्टीज आहे, मेन टेस्ट आहे, त्या ज्या मेन टेस्टच्या छोट्या छोट्या प्रॉपर्टीज म्हणजे करोलरी. आता पुस्तकामध्ये तुमच्या फिगर टू पॉईंट सेव्हन्टीन दिलेली आहे आणि फर्स्ट करोलरी दिलेली आहे. बघा तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर ट्वेंटी वन मध्ये ही करोलरी फर्स्ट दिलेली आहे. आता काय आहे करोलरी फर्स्ट, चला समजून घेऊया. काय म्हणतात ते, if a line is perpendicular to two lines in a plane then two lines are parallel to each other. म्हणजे बघा अर्थ काय आहे नीट समजून घेऊ घ्या. जेव्हा अशा दोन लाईन्स दिलेल्या असणार आहे आणि त्याला एक जी लाईन आहे, एक जी लाईन आहे काय आहे, परपॅन्डिक्युलर आहे. परपॅन्डिक्युलर म्हणजे काय रे, नाईन्टी डिग्रीचा अँगल करते. इथे पण नाईन्टी डिग्रीचा आणि इथे पण काय करते, नाईन्टी डिग्रीचा अँगल करते. समजा ही लाईन आपण नाव दिलं एल, ही लाईनला नाव दिलं आपण एन, आणि त्याची ही जी ट्रान्सव्हर्सल आहे तिला एन नाव दिलं. तर त्यांचं काय म्हणणं आहे, हम्म काय म्हणणं आहे बघा, इथे अँगल पण ए आणि सी आपण दाखवून घेतले. If line is perpendicular, एक लाईन आहे ती परपॅन्डिक्युलर आहे दोन लाईनला, perpendicular to two lines in a plane, एका प्लेन मध्ये असणाऱ्या दोन लाईन्सला एक लाईन परपॅन्डिक्युलर आहे, then two lines are parallel. मग ह्या ज्या दोन लाईन्स आहेत ह्या दोन लाईन्स काय असणार आहे, पॅरलल सुद्धा असणार आहे. हे आपल्याला करोलरी फर्स्ट जे आहे ते प्रूफ करायचं आहे. मग आपलं करोलरी फर्स्ट काय आहे ते आपण पहिले लिहून घेऊया. चला फटाफट बघा काय आहे करोलरी फर्स्ट तुमचं, if line is perpendicular to two lines in a same plane then that two lines are the parallel lines. हे आहे आपलं फर्स्ट करोलरी. आता करोलरी जरी आपल्याला प्रूफ करायचं तसं त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला गिवन लिहून द्या घ्यावं लागणार आहे. गिवन काय लिहिणार आपण, जे तुम्हाला डायग्राम मध्ये आपण जे दाखवलेलं आहे तेच आपण गिवन मध्ये लिहिणार आहोत. That is line N is perpendicular to line L and line N is also perpendicular to line M. काय लिहिणार, चला एक एक लिहूया. लाईन एन is perpendicular, हा परपॅन्डिक्युलरचं चिन्ह काढायचंय, to line L and line N is perpendicular to line M. हे झालं तुमचं गिवन. किती सोपं आहे गिवन. एन ही याला पण परपेंडिक्युलर आहे, एन ही याला पण परपेंडिक्युलर आहे. आणि प्रूफ काय करायचं आपल्याला? प्रूफ किती लाईन पॅरलल आहे, त्या दोन्ही लाईन काय आहे तुमच्या पॅरलल आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. Therefore line L is parallel to line M. This is our proof. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आणि प्रूफ काय लिहिणार आहे रे तुम्ही इथे? प्रूफ काय लिहिणार आहे? प्रूफ खूप सिंपल आहे. सगळ्यात पहिले if line N is perpendicular to line L and N is also perpendicular to M, then A and C are ninety degree. हे काय झाले दोन्ही पण, हा पण नव्वद अंशाचा कोन झाला आणि हा पण इथे नव्वद अंशाचा कोन तयार झालेला आहे गिवन नुसार. ओके, मग फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही काय लिहिणार? Line N is perpendicular to line L and once again line N is perpendicular to line M. Then आपण काय म्हणू शकतो? Angle A and angle C is equal to, हं, कोणता C is equal to ninety degree. याला काय करा तुम्ही इक्वेशन नंबर वन नाव द्या. काय केलं? Equation number one. आता तुम्ही जर बघितलं, आम्ही तुम्हाला सांगितलं की दोन पॅरलल लाईन्सला एका एका ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केलेलं असेल, मग इथे करस्पॉन्डिंग अँगल्स पण तयार होतात. हा आणि हा एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल पण आहे आणि हा आणि हा काय झाला एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल इथे तयार झालेला आहे. म्हणजे ए आणि सी जर तुमचे नाईन्टी डिग्री पण तयार झाले and A and C are corresponding angles also. Therefore angle A is equal to angle C. They are corresponding angle. They are corresponding angles. ते एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल सुद्धा आहे. हं? Form by transversal N of line L. का तयार झाले? Because the transversal N intersect line L and M in two different point, that's why. Okay, मग याला इक्वेशन नंबर टू नाव द्या तुम्ही. इक्वेशन नंबर टू नाव द्या. मग करस्पॉन्डिंग अँगल टेस्टनुसार तुम्ही म्हणू शकतात by equation number one and two, by equation number one and two you can say that, तुम्ही म्हणू शकतात line L is parallel to line M. हं, ह्या एकमेकींना पॅरलल आहे म्हणू शकतात. कशा, कोणत्या टेस्टनुसार? करस्पॉन्डिंग अँगल टेस्टनुसार. करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट की जी मी तुम्हाला ऑलरेडी शिकवली आहे. करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट काय आहे की जर कुठलेही करस्पॉन्ड दोन करस्पॉन्डिंग अँगल हे कॉन्ग्रंट असेल तर त्या दोन लाईन पॅरलल असतात. ही करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट आहे की जी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलेली आहे. आणि हे काय आहे त्याचं करोलरी आहे. म्हणजे जेव्हा एक ट्रान्सव्हर्जल नाईन्टी डिग्रीचा अँगल करते दोन लाईन्सला, तेव्हा त्या दोन लाईन्स ह्या पॅरलल पण असतात. हे आपल्याला इथे या करोलरीमध्ये आपण प्रूफ केलेलं आहे.
पहिले आपण करोलरी लिहून घेतलं. If two lines are perpendicular to lines in the same plane, then that lines are parallel. हे आपण लिहून घेतलं. गिवन मध्ये काय लिहिलं? N is perpendicular to L, N is perpendicular to M. हे खूप सिम्पल होतं गिवन. प्रूफ काय करायचं? दोघी पॅरलल आहे आणि प्रूफ मध्ये काय लिहिलं? Line M N L N is perpendicular to N and N is also perpendicular to M. मग दोघं पण नाईन्टी डिग्रीचे झाले, दोघं पण करस्पॉन्डिंग अँगल पण झाले. मग करस्पॉन्डिंग अँगल टेस्टनुसार दोघंही काय आहेत? लाईन पॅरलल आहे. So this is corollary number one की जे मी तुम्हाला छानपैकी इथे प्रूफ केलेलं आहे. जर तुम्हाला आलं की करोलरी नंबर वन प्रूफ करा की ज्याच्यामध्ये एक ट्रान्सव्हर्जल ही दोन लाईनला परपॅन्डिक्युलर, दोन लाईनला नाईन्टी डिग्रीचा अँगल करत असेल तर त्या दोन लाईन ह्या पॅरलल असतात. हे जर करोलरी तुम्हाला एक्झाममध्ये प्रूफ करायला आलं तर अशा पद्धतीने हे करोलरी तुम्ही प्रूफ करायचं आहे by given, by proof and all this thing. Okay, so अशा पद्धतीने हे पहिलं करोलरी झालेलं आहे. So student, let see the last corollary or the second corollary. So student, आता आपल्याला बघायचं आहे सेकंड करोलरी. काय आहे second corollary? If two lines in a plane are parallel to third line, म्हणजे ह्या दोन टू लाईन्स आहेत, ह्या काय आहे? टू लाईन्स आहे. If this two lines are parallel to the third line, एक तिसरी लाईन आहे, या दोन्ही लाईन ह्या थर्ड लाईनला पण पॅरलल आहे, then those two lines are parallel to the then two this two lines are parallel to each other. याचं आपल्याला करोलरी लिहायचं आहे की जे तुमच्या पुस्तकात दिलेलं नाहीये. मग आता बघा काय केलेलं आहे, ह्या दोन लाईन्स काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. या दोन लाईन्स तिसरीला पण पॅरलल आहे, तर या सगळ्या लाईन एकमेकींना सुद्धा पॅरलल असणार आहे. आपण ऑलरेडी एट स्टँडर्ड मध्ये शिकलो आहे की पहिली दुसरीला पॅरलल असेल, दुसरी तिसरीला पॅरलल असेल, तर पहिली ही तिसरीला पॅरलल असते, हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. मग आता याचं प्रूफ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? थ्री Parallel Lines आपण अशा पद्धतीने काढून घेऊया. हा, नाव देऊया याला, नाव सोपे सोपे नाव देऊया, ए बी सी डी आणि इथे ई एफ नाव देऊया. अशा तीन Parallel Lines घेतलेल्या आहे. एक त्यांची ट्रान्सव्हर्जल आपल्याला घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, नाव देऊया पी क्यू आर एस आणि टी. सो अशा पद्धतीने डायग्राम काढणं खूप सिम्पल आहे. तीन Parallel Lines आणि त्याची एक ट्रान्सव्हर्जल आणि त्या सगळ्या पॉईंट्सला आपण काय केलं, पहिले नाव लिहून घेतलेले आहे. आता आपल्याला लिहायचे आहे corollary two. Okay, corollary two काय आहे? करोलरी टू पटापट लिहून घेऊया. सो अशा पद्धतीने आपण हे करोलरी लिहून घेतलेलं आहे. When two lines, when two lines are parallel to the third line, ह्या दोन लाईन आहे, या तिसऱ्या लाईनला काय आहे? पॅरलल आहे. Then that's then this two lines are parallel to each other. म्हणजे ह्या दोन लाईन ह्या तिसरीला पॅरलल असेल तर त्या एकमेकींमध्ये पण पॅरलल आहे. म्हणजे ही हिला पॅरलल आहे, ही हिला पण पॅरलल आणि ही पहिली तिसरीला पण पॅरलल असणार आहे.
मग आपल्याला हे प्रूफ करायचं आहे. प्रूफ करण्यासाठी काय करावं लागतं? पहिले सगळ्यात पहिले आपल्याला गिवन लिहून घ्यावं लागणार आहे. गिवन काय? गिवन लिहिणं खूप सिंपल आहे. आपल्याला डायग्राम मधूनच डायरेक्टली आपण गिवन हे लिहू शकतो. सो स्टुडंट, गिवन मध्ये काय लिहिणार? हे सगळे आपण जे दाखवले ते सगळे लिहिणार आहोत. That is A B, C D and E F are the parallel lines in a one plane. Okay, line A B, line C D and line E F are parallel lines, are parallel lines in same plane किंवा कोप्लेनर पण म्हणू शकतो. लाईन्स इन सेम प्लेन, एकाच प्लेन मध्ये असणारे ह्या तीन काय आहे? Parallel Lines आहे. मग ते काय म्हणतात की ह्या दोन लाईन काय आहे ती तिसरीला पॅरल आहे. मग आपण लिहू शकतो लाईन, हा इथे आपण लिहू शकतो line A B is parallel to line E F. पहिली काय आहे? तिसरीला पॅरल आहे. त्यानंतर दुसरी पण तिसरीला आहे. Line A B is parallel to E F. हा ए बी पण ई एफ ला पॅरल आहे आणि सी डी सुद्धा. इथे काय लिहू आपण? इथे सी डी सुद्धा, line C D is also parallel to line E F. Okay, मग आता त्या एकमेकींना आणि P T is its transversal ते पण लिहावं लागेल. Line P T is its transversal transversal which intersect which intersect which intersect या सगळ्या ज्या लाईन्स आहे ए बी, सी डी आणि ई एफ यांना क्यू आर एस या पॉइंटमध्ये इंटरसेक्ट करते. Okay, which intersect line A B, C D and E F in point, कोणत्या कोणत्या पॉइंटमध्ये? क्यू, आर आणि एस. हे गिवन लिहायचं. गिवन लिहिणं किती सिंपल आहे बघा. A B, C D and E F are the lines in a same plane. मग ते म्हणतात की पहिल्या दोन लाईन तिसऱ्याला काय आहे? पॅरल आहे. मग A B is parallel to E F, C D is parallel to E F हे मी लिहून घेतलं. त्यानंतर P T is its transversal ते पण लिहून घेतलं. Which intersect A B, C D, E F in point Q R S. अशा पद्धतीने आपण छानपैकी गिवन लिहून घेतलं आहे. आता काय करायचं? टू प्रूफ. हा काय प्रूफ करायचं रे? प्रूफ आपल्याला करायचं आहे line C D is parallel to line E F. Line C D is parallel to line E F. आणि आपण आता शेवटी लिहिणार आहोत प्रूफ. हा प्रूफ लिहिणार आहोत. आता प्रूफ लिहिण्यासाठी बघा, जागा आपल्याला इथे कमी पडते, त्याच्यामुळे हे वरचं जे आहे ते वरचं मी आता रफ करते करोलरी फर्स्ट लिहून घ्यायचं. When two lines in a plane are parallel to third line, then these two lines are parallel to each other. मग ह्या दोघी तिसरीला पॅरल असेल तर त्या एकमेकींना सुद्धा पॅरल असतात. हे करोलरी लिहिलं. गिवन डायग्रॅमवरून सगळं गिवन लिहून घेतलं. Proof C D is parallel to E F हे आपल्याला प्रूफ करायचं आहे आणि आपण आता प्रूफ फायनल लिहायला सुरुवात करणार आहोत. आता प्रूफ खूप सिंपल आहे स्टुडंट, समजून घ्या एकदा. हां, प्रूफ आपल्याला करायचं आहे, टू प्रूफ. हां, आपल्याला प्रूफ करायचं आहे. प्रूफ करण्यासाठी आपण काय करूया, पहिली जी लाईन आहे ती सी डीला कॉन्ग्रंट आहे, आपण पॅरलल आहे. बघा लाईन ए बी, एक एक आपण प्रूफ करूया. A B is parallel to line C D आणि त्यांची ट्रान्सव्हर्सल कोणती मानूया, पी टी. पी टी काय आहे त्यांची transversal, and P T is its transversal, its transversal. आता ह्या कंडिशनमुळे ए बी बघा, ए बी काय आहे, ही ए बी आहे आणि ही सी डी आहे आणि त्यांची साय ट्रान्सव्हर्सल काय आहे, पी टी. मग याच्यामुळे काय जाणार होणार आहे, हा अँगल आणि हा अँगल, इथला अँगल आणि इथला अँगल काय झाला, they are called as a corresponding angle. Corresponding angle तयार होणार आहे आणि ते काय आहे, एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. मग कुठला करस्पॉन्डिंग अँगल आहे, P Q B. Therefore angle P Q B is a congruent to angle Q R D. ही जोडी लिहायची फक्त क्यू आर डी. याला इक्वेशन नंबर वन नाव द्या. कारण काय लिहा, because they are the corresponding angles. ते काय आहे, एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे, म्हणून ते काय झाले, कॉन्ग्रंट झाले. त्याच पद्धतीने आपण लिहूया line A B is congruent to E F also. बघा line A B is parallel to line E F. आता इथे पण त्यांची ट्रान्सव्हर्सल कोणती आहे, P T, and P T is its transversal, its transversal. ही काय आहे त्यांची छेदिका आहे. मग याच्यामुळे सुद्धा करस्पॉन्डिंग अँगल तयार होईल. आता बघा हा ए बी तसाच तसा, फक्त या सी डीच्या ऐवजी मी काय करते, ई एफ नाव देते आणि पी टी त्यांची ट्रान्सव्हर्सल. मग इथे आणि इथे पण काय होईल, करस्पॉन्डिंग अँगल तयार होणार आहे. म्हणजे हा करस्पॉन्डिंग अँगल आणि क्यू एस एफ हा करस्पॉन्डिंग अँगल तयार होणार आहे. पहिला काय आहे तुमचा P Q B, angle P Q B congruent to corresponding angle कोणता आहे, Q S F, angle Q S F. याला काय करूया, इक्वेशन नंबर टू नाव देऊया आणि कारण काय तेच, they because they are the corresponding angles, ते एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे म्हणून आपण त्याला इक्वेशन नंबर टू नाव दिलं. ठीक आहे, अशा पद्धतीने ए बी ही सी डी ला पॅरल आहे, त्याच्यामध्ये हा आणि हा अँगल कॉन्ग्रंट दाखवला. त्याच्यानंतर परत ए बी ही ई एफ ला कॉन्ग्रंट आहे, त्यावेळेस आपण हा आणि हा अँगल काय केला, करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट दाखवला. By equation number one and two, by equation number one and two, one आणि टू ला सोबत घेऊया. पहिलं काय आहे, अँगल पी क्यू बी, दुसरा काय आहे? Q R D, angle Q R D. इकडे काय आहे? अँगल पी क्यू बी आणि इकडे काय आहे रे? Angle Q S T. मग आता P Q B Q P Q B दोघीकडे सारखा आला म्हणजे काय झाला? कॅन्सल झाला. मग तुम्ही म्हणू शकतात अँगल क्यू आर डी, हा, angle Q R D is congruent to Q S T, angle Q S T. बघा, क्यू आर डी दिसतोय तुम्हाला? क्यू आर डी हा क्यू एस टी ला क्यू एस टी ला काय आहे तुमचा? कॉन्ग्रंट आहे. मग आता काय करणार आपण? By equation number one and two दोघं काय करूया आपण? समोरासमोर घेऊया. इक्वेशन नंबर वन कुठे तुमचं? हे बघा, अँगल पी क्यू बी आणि अँगल क्यू आर डी हे समोरासमोर आणले. इकडचं काय? अँगल पी क्यू बी आणि angle Q S F, Q S F आणले. मग आता इथे P Q B P Q B सारखे आले, ते काय झाले? कॅन्सल झाले. म्हणजे angle Q R D angle Q R D is equal to or congruent म्हणू शकतो Q S F Q S F. बघा, Q R D is congruent to Q S F. मग आता हा अँगल आणि हा अँगल जर कॉन्ग्रंट आहे म्हणजे कोणती पेअर ही? करस्पॉन्डिंग अँगल टेस्टनुसार किंवा थेरमनुसार, करस्पॉन्डिंग अँगल टेस्टनुसार हा आणि हा अँगल जर कॉन्ग्रंट आहे, एक जरी करस्पॉन्डिंग अँगलची पेअर जर कॉन्ग्रंट आली तर दिलेल्या लाईन्स काय असतात तुमच्या? पॅरल असतात. मग तुम्ही म्हणू शकता, therefore line C D is a parallel to line E F. हेच प्रूफ करायचं होतं ना, पण त्याला कारण काय आहे ते पण लिहायचं आहे. कोणती टेस्ट लिहिणार? By corresponding angle test, by corresponding angle test for parallel lines, for parallel lines याच्यानुसार आपण म्हणू शकतो. हं, कारण हा आणि हा जर अँगल करस्पॉन्डिंग अँगलची पेअर तुमची कॉन्ग्रंट आली तर त्या लाईन्स काय असणार आहे तुमच्या? पॅरल असणार आहे. सो अशा पद्धतीने आपण सेकंड जे करू आहे, if two lines in a plane are parallel to third lines then plane of the plane, then those two lines are parallel to each other, हे आपण प्रूफ केलेलं आहे. पहिल्या प्रूफसाठी आपण ए बी आणि सी डी पॅरल दाखवल्या, त्यांचं काय केले? ट्रान्सव्हर्जल पी टी दाखवली, त्यांचा पी पी क्यू बी आणि क्यू आर डी हा करस्पॉन्डिंग अँगल दाखवला, त्याला इक्वेशन नंबर वन नाव दिलं. त्यानंतर same A B is parallel to E F दाखवलं, त्यांच्यामध्ये पण पी टी त्यांची ट्रान्सव्हर्जल दाखवली, त्यांच्यामध्ये पण काय केले? करस्पॉन्डिंग अँगल दाखवले पी क्यू बी आणि क्यू एस एफ. हा सेकंड इक्वेशन, इक्वेशन वन आणि टू एकत्र केलं, P Q B P P Q B cancel केलं आणि ह्या हे दोघं काय आले? समोरासमोर आले. मग हे दोन दोघं काय आले? करस्पॉन्डिंग अँगलचे पेअर आले. मग करस्पॉन्डिंग अँगलचे पेअर आले म्हणजे याचा अर्थ त्या लाईन्स पण काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने करोलरी आपलं संपलेलं आहे. आता practice set two point two आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला थेरम समजले का, करोलरी समजले का, जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.